महाराष्ट्राला पुन्हा शक्ती चक्रीवादळाचा इशारा. 7 ऑक्टोबरपर्यंत कधीही धडकण्याचा अंदाज. पुन्हा एकदा तुफान पावसाची शक्यता. शक्ती चक्रीवादळामुळे अतिमुसळधार पावसाचाही इशारा. राज्याच्या काही भागात पुन्हा एकदा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. महाराष्ट्रात 3 ते 7 ऑक्टोबर दरम्यान चक्रीवादळाचा इशारा जाहीर करण्यात आला आहे. IMD tropical cyclone advisory क्रमांक 3 नुसार शक्ती चक्रीवादळाचा महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना धोका निर्माण होऊ शकतो. 3 ते 7 ऑक्टोबर या कालावधीत मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या किनारपट्टीलगतच्या भागांवर या वादळाचा जास्त परिणाम होण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार या काळात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता असून जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. चक्रीवादळामुळे राज्यातील विविध भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. पूर्व विदर्भ, मराठवाड्याचा काही भाग आणि उत्तर कोकण येथे तीव्र ढगांची निर्मिती होऊन आर्द्रतेचा प्रदेश वाढल्याने पूरस्थिती उद्भवू शकते. सखल भागांमध्ये पूर येण्याची शक्यता प्रशासनाने नाकारलेली नाही.